Bhandara जिल्ह्यातील स्थानिक स्प्रिंगडेल शाळेचा वार्षिक महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यंदाच्या कार्यक्रमाची संकल्पना सोहळा स्वराज्याचा ही होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे 350व्या वर्षाचे औचित्य साधून ही संकल्पना ठेवण्यात आली. सर्वप्रथम विज्ञान व रोबोटिक प्रदर्शन तसेच रोबोटिक प्रयोगशाळेचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भंडारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व सरस्वती पूजन करून करण्यात आले. इयत्ता आठवी व नववीच्या विद्यार्थ्यांनी अप्रतिम स्वागत नृत्य सादर केले. सत्यम एज्युकेशन सोसायटीच्या कोषाध्यक्ष सौ शुभांगी मेंढे यांनी शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. सत्यम एज्युकेशन सोसायटीच्या संचालिका सौ कांचन अंत आष्टीकर यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते इयत्ता 10वी व 12वीच्या गुणवंत प्राप्त विद्यार्थ्यांचा रोख बक्षीस व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच शालेय परीक्षेत प्रत्येक इयत्तेतून प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. आपल्या अध्यक्षीय भाषणातून योगेश कुंभेजकर यांनी आजच्या तंत्रज्ञानाचा उपयोग विद्यार्थ्यांनी पुरेपूर करावा व पालकांनी त्याकडे लक्ष केंद्रित करावे असे सांगितले.
मेंढर की गाड़ी आई, चूहों की मारी, चिड़ों की जगह नहीं, भर गई मेरी गाड़ी. जल्दी जल्दी चढ़ोगे तो फिसल के पड़ोगे. पहले ही नापना था, पहले ही नापना था, होगा और चपटा. नथनी डालो नहीं तो दिल चटी मुझ ले लो. चलो चलो चलो, तुम शादी में चलो. मगर दूल्हा है कैसा? दूल्हा है दीवाना थोड़ा, आंखों में है काला, कानों में है बहरा थोड़ा, सोचना है गहरा.
और शिवबा बड़ा हो रहा था.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.